हा कशी बसली तू? कशी बसली? हा पप्पा जरा मम्मा काय पापा. हा पापा म्हणायचं. मम्मा पट्टा दिन बघून मम्मा मारील. हा नाही मारणार.
हम्म काय ग? काय?
मासा
या हम्म माईकला लागतंय.
खायला बोलती वीरा.
फिश फ्राय. इकडं आजी संग व्हिडिओ कॉल चालू आहे वीराच्या. वीरा आजी संग बोल ग.
आज आजी काय म्हणते बाई?
वीरू.
तर आता संध्याकाळचे कंप्लीट सहा वाजलेले आणि वीराचं नुसतं चाल चाल. कुठं रे वीरा? चाल. कुठं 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 जायचं असतं? हा कुठं? बाहेर असं छान असं वातावरण झालंय आणि वीराचं नुसतं पप्पा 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 चाल पप्पा चाल चल मग चल कम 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 कम. हॅलो बापरे बापरे बाप. कुठं जायचं? कुठं कुठं जायचं? हा कुठं जायचं? हा का ग हे पिल्या कुठं जायचं? चल ना, चल इकडे चल बाबू. मी चाललो मी चाललो भुर बाबाकडं. चल जाऊ. हा चाललो मी, जाय. Bye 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 bye. चल ना, चल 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 जायचंय आपल्याला. चल भुर जायचंय, चल बाबाकडं. तुला यायचंय ना? चल चल. हा चल चल. चल माझी शिवून पडली. चला. कुठं जायचं? कुठं जायचं? कुठं जायचं? भूर जायचं? हम्म भुरवर जायचं? भुरवर जायचं? बसून राह इथं, बसून राह, बसू ना. अय्यो हिला कशी बसली ले? हिला कशी बसली? हा कशी बसली तू? कशी बसली? अय्यो छान छान वरती ढग आलेले वीरा. ढग पाय वरती कसे आलेले छान छान.
काच फोडायची, तोडायची. आमची वीरा आहे ना लई लई आता लई पळती येड्यासारखं, लई जोर जोरात पळती आता. हा थांबतच नाही, ऐकतच नाही पप्पाचं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. हा पप्पा जरा मम्मा काय पापा, हा पापा म्हणायचं. उभी राह. काय म्हणशील मला पापा? काय काय म्हणशील? अक्षय बाय, अक्षय बाय तिकडे, अक्षय बाय, अक्षय दादा बाय, आवाज दे, आवाज दे. अक्षय दादा म्हण, म्हण ना, आवाज दे, आवाज दे. कुठं चालला? हा विराला ना एकटीला खाली खेळायला लागतं तेव्हा तिला बरं वाटतं, नाही तर तिला घेतलं का लगेच ओरडत राहते. हा काय करते ग? हा काय करते? कुंडीमधली माती काढते ना बाहेर. हा बघू इकडं कर, दाखव हातात काय. हातात, हातात, तोंडात नाही, हातामध्ये काय दाखव. हा काय ते बघू इकडं, बघू काय हातात काय बघू. माती खेळती. हा माती खेळती. मम्मा मारल ना, मम्मा पट्टा दिन बघून, मम्मा मारील. हा नाही मारणार, मम्मा मारलच बाप फट्टा माती खेळल्यावर. हा मी पण मारील. हा फट्टा दिन ठेवून एक असं फट्टा दिन, गप गप फट्टा दिन ठेवून. मी पण मारणार आहे बरं का, मी मारणार तुला. मारू का मी? मारू तुला? अच्छा फट्टा देऊ तुला? हा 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 फट्टा देऊ तू ठेवून तुला. माती खाती, माती खाती, माती खडे खडे खेळती. कशाला बाय बाय करते ग?
माती खेळते तू? हा, आणि तुझे हात खराब होतील ना, खराब होऊन जातील. हे बघ खराब झाले ग, छी. मी घेणारच नाही तुला आता, मी नाही घेणार.
तिथंच मागच्या आपण म्हणजे तिथंच करू नाही का?
है ना वीरा? डान्स डान्स, नाचो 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 नाचो. कोण आलं रे? कोण आलं रे? कोण आलं? कोण आलंय? कोण कोण आहे ग?
हिराबाई, हिराबाई, काय ग बाई?
बाबा
बाई, ए हिराबाई, काय करते?
बाबा आहे, बाबा आले,
काय करते?
बाबा आले बाबा.
अहो, अजून पाणी ना पाणी घासाला.
हा
तर वीराला खायचे मासे आहे ना वीरा? आताच म्हणते द्या घे.
आणलेले फिश आणि वीराला खायचे.
आज बनवणार आहे फिश फ्राय. आणि मिस्टरांना रोजच नॉनव्हेज पाहिजे असतं, मला वेगळी रेसिपी बनवायची होती पण माईक राहीन का वीरा? तू सगळा बिघडून टाकी ती माईक. मग आवाज मग सगळ्या सगळे म्हणत्या वीरा आबा.
एकच बस वीरा, सोड सोड. कशी करते बघ बघा बघा तिची ताकद. एकच राहू दे ना मम्मीला, एक तू घे. हा बोल, आपण लावून दे वीराला.
बोल
अरे वीरा पण आपल्यावाली येणार आहे, वीरा पण आपले ब्लॉगर आहे ना बाबू.
थांब, खाली उतर. बोल हा, बोल आता तू. हा,
हा तर आमच्या वीराला पण आता माईक लावून दिलेला आहे. खुशी बघा, खुशी बघा चेहऱ्यावर तिच्या.
आणि वीराला फिश फ्राय खायचे आज.
आणि आज फिश फ्राय खायचं ना बाबू?
हम्म, त्याच्यामुळे आज आम्ही फिश फ्राय बनवणार आहे आणि मग उद्या काहीतरी न्यू रेसिपी आहे ना वीरा?
हा हा थोडं झूम झालं होतं.
हम्म हम्म. Bye bye. तर चला म्हणा आता आम्ही बनवून घेतो, तुम्हाला पण दाखवतो. म्हण म्हण ना,
चला आता फिश फ्राय खायला.
म्हण. हा, पाच दहा मिनटं थांबा.
हा पाच दहा मिनिटं थांब.
हम्म. हम्म. काय ग? काय
मासा
या थांब थांब, तू हा घे.
जिवंत. ए वीरा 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 वीरा
हम्म, माईकला लागतंय.
खायला बोलती वीरा.
वॅक.
काय लागली का तू कच्चा? तुझ्या पप्पाच्या पुढली निघाली. पप्पा तरी शिजवून खातो, पोरगी पप्पाची डायरेक्ट कच्चा सांगते.
आम्हाला लय आवडतं फिश, हड्डी, नॉनव्हेज वर्सेस पोरगी है ना वीरा?
तर सगळे लग्नाला गेले आणि आम्ही तिघाच घरी आहे ना मीरा, वीरा मम्मी पप्पा आम्हाला.
आवाजाची गॅरंटी नाही का येऊ शकतो क्लिअर, कारण वीरा सारखी त्याला खडंग खडंग करत असेल. हा
त्याच्यामुळे आवाजाचा इश्यू होतो. कमेंट्स येतात ना एक दोन व्हिडिओ छान असतात पण आवाजाचा प्रॉब्लेम.
हम्म.
तर ही आमची पोरगी माईक घेऊनच पळून जाती,
हे काय हे माईक असं इकडे घेऊन येते पप्पाला द्यायला.
नाही तर बिघडूनच ठेवते त्या माईकला. तर चला मग आहे ना आज तर आज आहे ना मी बनवले मस्त असं माशाचं कालवण आणि ना इकडं फ्राय बनवायचे. इथं पण काही मिस्टरांना असे खायचे. तर ना वीरा उठली आणि काहीच करून देत नाही.
माईक काढून घेतला माझा सुद्धा.
अय्यो कुठे लावला ग माईक? आहा किती थोड्या वेळ झोपली.
तिला पाहिजे.
तिला मी झोपी लावलं होतं, फक्त ना रस्सा टाकूस तरच उठली आहे ना बाबड्या. हा बाई किती येऊ शक झोपलं आणि किती झोपायला आली होती, फुल झोपायला आली होती.
ओ ओ भू भू छोटा हे आलेलं पिल्लू आलंय, त्याला म्हणते भू.
बुबू आलाय बाहेर, छोटासा पिल्लू आलाय कुत्र्याचा. हम्म.
छान. कुठं चाल बाहेर मम्मी.
तर आता ना कालवण बनवून झालं का आम्हाला पप्पाचा डबा गावात घेऊन जायचंय आणि सगळे गेलेले आहे लग्नाला, आम्ही इथंच आहे.
चौघ जण आहे ना आपण.
हम्म.
मम्मी गेली.
आणि वीरा ना आता मला हे फ्राय बनवायचे होते पुढं, पण आता ना वीराला मला घ्यावं लागेल कारण की ती राहतच नाही मिस्टरांकडं कडेवर घेऊन. मग मिस्टर म्हटले आता मी फ्राय बनवून घेतो.
आता शूट सुद्धा मी कडावर घेऊनच काढलाय, एवढं डेंजर.
हम्म. ते पण ते कडेवर राहत नाही, तिला माझ्याकडेच यायचंय.
हा
बळच राहिली आता फोन चालू आहे म्हणून.
हम्म
अरे ना आता भाजी उकळली आणि आम्ही आता गावात पण जाऊ थोड्या वेळाने.
हम्म ते गलती घेतात.
अशी करते.
काय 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 चल बरं चल,
बाहेर जायचं का बुबूकडं? चल भाजी उकळती.
कमी कर गॅस.
बाहेर एक बुबू आलाय.
किडे खातोय तो, त्याला आहे ना पोळी आण.
आणते
हिरा कसं आहे? हा कशा बुबू बाय? बापले बुबू आला. बुबू चावतो बोला क्या? मग चावतो असं कुचूम. हम्म ये जाऊ नको हा, इथंच थांब बरं का बाबा. हा आम्ही त्याला ना चपाती आणू. हा त्याला भूक लागली ना, त्याला चपाती आणू. तू चपाती देशील ना त्याला? दे बाबा वीराच्या हातात दे थोडी टाकायला दे. बुबूला घालायची. हा बुबूला बुबूला भूक लागली ना, तू नको खाऊ. हा बुबूला घाल. घे घे बुबूला म्हणा. जा
धर रे खा बुबू.
तूच झाला तू एवढ्यात.
एवढी राहिली ते काच एवढे खाता एवढं एवढंसं पिल्लू.
जा जा त्याला दे, त्याला दे ना, इथूनच काय घाबरती तेव्हा तुझीच तुझीच घ्यायला आला पण वीरा पहिली तो.
ते बाना विराचाच घ्यायला आलं. मम्माने दिलेलं नाही घेते.
हम्म? ते चॅप्टरच आहे रे. हा पाळला बरं का आपण डॉबरमॅन कसा आहे काय काय माहिती, आलाय वानोळा कुठून आलाय माहित नाही. कोणत्या इथला
तिथं अशा किती सारख्या झाल्या
अशी किती आहे नेमकं इथं काय? हा? आमच्या वीराला आवडलं, त्याला चपाती घातली आम्ही.
त्या. आता इथंच थांबन रात्रीचं, नाही तर सारखं गागन.
का का तुला आवडलं तुला?
हम्म.
तिकडूनच चालू करून कुणा परत उरफट आखे दरवाजा उघडे चालायचं. काय तुझ्या नुसतं ते बोप लागतो का आला तो काय निवांत बसलाय जास्तो आम्ही पाळलाय त्याला. हम्म
तुम्हीच पाळला, तुम्हीच भाकर टाकली म्हणले होतो.
आज टाकली वीराने त्याला भाकर.
मग आता तो इथं
काय रे अशी आज वीराने भाकर टाकली म्हणजे तो निघाला
हा
हा तुम्ही डबा
आपल्या सोबत. ऐ तो निघाला आपल्या सोबत.
हा
चल चल.
चप्पल घालते.
आणता ना चप्पल तिकडून.
तो बसलाय आणि ना वीरा त्याला सांगते तर बस.
कसं सांगत वीरा?
का ग वीरा?
बसला नाही तर सांगत तिला.
वीरा वीरा भुबू बघ, ए भुबू बघ इकडे इकडे बस म्हणा, बस तिथं
ते बुबूला सांग ना, कशी सांगत होती त्याला, कशी सांगत होती? बस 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 बस. हम्म
बसून राह म्हणा, आम्ही जाऊन येतो. हा चला ना बसून राह तू. हा बाय बाय करते त्याला.
बाय बाय करते.
हा बाय बाय कर, पप्पी देते बाबा.
पप्पी देते.
ते बसलं बघा ना, तिला काय घेणं नाही दुकानात चालले कोणाच, बुबू नको काहीच नको.
म्हणत होती ना बस बस बस, तेव्हा कॅमेरा चालला होता.
हम्म.
आहे ना का? फिश फ्राय इकडं आजी संग व्हिडिओ कॉल चालू आहे वीराच्या. वीरा आजी संग बोल ग.
आज आजी काय म्हणते बाई?
वीरू
तू खाल्ले का माशी? आजी म्हणते
आजी सांग. आणि ना मस्त असे फिश बनवले मी. आणि आता चांगलोय आम्ही डबा देऊन. आता वाजले दहा, सव्वा दहा वाजले रात्रीचे.
हा बघितला कस काय? ओ तुटला.
सगळं
पाखरू अगं बाई, अगं नको नको, लय नको, लय नको.
भारी. मला असे आवडते, मी असे घेतले.
घ्या तो तेच पप्प्या घे तिकडे बघ ना. कानाला लावला, कानाला कानाला लावली ती कानाला.
पप्पी घेते आजीची.
हा जे काय लावलाय कानाला ठेवून देते बाबा,
ठेवून दिला वर.
ठेवून दिला तिकडं वर.
हा, सगळे फोन ठेवून देते.
आजी, बाबा.
थोडा.